श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मोनाली तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. परवा आहे शुक्रवार आणि शुक्रवारी आहे कृष्ण जन्माष्टमी. हा उत्सव आपण सर्वजण खूप आनंदाने साजरा करतो आणि या दिवशी आपण श्रीकृष्णांचा पाळणा सजवतो, त्यांचे पाळणे म्हणतो किंवा त्यांचे भजन गातो. तर आपण असंच त्याच दिवशी म्हणण्यासाठी आपण एक कृष्णाचा सर्वात सोपा पाळणा गीत म्हणणार. चला तर आपण पाहूया पहिलं पाळणा गीत. जो जोरी नंदाचा बाळा, जो जोरी नंदाचा बाळा, यशोदेच्या घरी आला गोपाळा, यशोदेच्या घरी आला गोपाळा. मोरपिसांचा मुकुट माखनाची चव, मोरपिसांचा मुकुट माखनाची चव. गोपिकांचे प्रेम गोकुळाचा ठाव, गोपिकांचे प्रेम गोकुळाचा ठाव. गोड हसणारा लाडका राजा, गोड हसणारा लाडका राजा. तुझ्यामुळे सुख संपत्ती साजा, तुझ्यामुळे सुख संपत्ती साजा. जो जोरी नंदाचा बाळा, जो जोरी नंदाचा बाळा, यशोदेच्या घरी आला गोपाळा, यशोदेच्या घरी आला गोपाळा. जो जोरी नंदाचा बाळा, जो जोरी नंदाचा बाळा. असंच खूप साधं आणि सोपं एक पाळणा गीत मी तुम्हाला म्हणून दाखवलेलं आहे. आता तुम्हाला मी दुसरं पाळणा गीत म्हणून दाखवते. झुलू झुलू गोपाळा नंदा घरीचा मोरया, झुलू झुलू गोपाळा नंदा घरीचा मोरया. तुझ्या पायाशी वंदन करीती, तुझ्या पायाशी वंदन करीती, तुळशीपत्र हार अर्पिती, तुळशीपत्र हार अर्पिती. मुरलीच्या गोड सुरांनी, मुरलीच्या गोड सुरांनी, गोकुळी आनंद पसरवीती, गोकुळी आनंद पसरवीती. झुलू झुलू गोपाळा नंदा घरीचा मोरया, झुलू झुलू गोपाळा नंदा घरीचा मोरया.
आता आपण पाहूया तिसरं पाळणा गीत. गोपाळा माझा राजा रे, गोपाळा माझा राजा रे, पाळण्यात निज रे नंदाचा राजा रे, पाळण्यात निज रे नंदाचा राजा रे. चंद्रासारखे तुझे रूप, चंद्रासारखे तुझे रूप, गोड हसणारा तू सुंदर स्वरूप, गोड हसणारा तू सुंदर स्वरूप. तुझ्या नामाने सुख शांती, तुझ्या नामाने सुख शांती, कृपादृष्टीने वाढे संपत्ती, कृपादृष्टीने वाढे संपत्ती. गोपाळा माझा राजा रे, गोपाळा माझा राजा रे, पाळण्यात निज रे नंदाचा राजा रे, पाळण्यात निज रे नंदाचा राजा रे. हे पाळणा गीत तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण श्रीकृष्णांच्या पाळणा हलवताना म्हणायचे आहेत. हे पाळणा गीत जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.